कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी कोकण न्यूजच्या सर्व सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा चिपळूण नगरपालिका निवडणुकीचे रणसिंग फुंपलं गेलंय आपण जर पाहिलं तर या ठिकाणी काही दिवसांवरती तर लागू शकते नगरपालिका निवडणुकी सुरू होऊ शकते पण या ठिकाणी इच्छुकांची भाऊ गर्दी असते ह्याच्यामध्ये आपण आहोत ज्येष्ठ पत्रकार जे पस्तीस वर्ष पत्रकार करतात ते म्हणजे सतीश कदम सुद्धा इच्छुक आहे आपण पाहिलं तर माजी आमदार नाना जोशी यांच्यानंतर आता जर कोण रिंगणामध्ये उतरणं असेल तर ज्येष्ठ पत्रकार सतीश कदम निघणामध्ये उतरतात वर्तमानपत्रामध्ये येणारी जाहिराती असो लोकांमध्ये कळ असो सोशल मीडियाचा वापर जो होत आहे त्या दृष्टीने पाहिलं गेलं तर सतीश कदमांना वाटता पाठिंबा सध्या आपल्याबरोबर सतीश कदमच आहे आपण त्यांचे समाज सगळं स्वागत आहे एखाद्या तुमच्या बातम्या त्यानंतर जाहिराती हे सगळं पाहता एखाद्या तुम्ही कुठे इच्छुक आहात काय सांगा आ, गेले काही दिवस म्हणजे माझे जे क्षेत्र आहे प्रसार माध्यम म्हणून आपण किंवा आपण सोशल मीडिया असेल किंवा माझी माध्यमाचे जे क्षेत्र आहे त्यामध्ये ही चर्चा सुरु होती मी पण लोकांशी बोललो कारण मी तुम्ही म्हणता असं वर्तमान क्षेत्रामध्ये आहे परंतु त्या बरोबरच मी सामाजिक क्षेत्रातून गेली काही वर्ष तुम्हाला माझ्या माध्यमातून हो आणि बाकी पण बचाव समिती असेल अन्य काही संस्था आहेत किंवा शासकीय समिती ज्यावर काम केलं करतो आहे व्यक्तिगत लेवलवर करतो आहे तर असं दिसून आलं की एक चांगला पर्याय आहे जो नॉन पॉलिटिकल पर्याय म्हणतो बिगर राजकीय पर्याय आपण द्यावा का असा डोक्यात विषय आला मी माझ्या काहीतरी नवीन तुमच्यासारखे माझे मित्र परिवार आहेत इतरचिंतक आहेत त्यांची जी, जी चर्चा केली ते म्हणले तुम्ही नगराध्यक्ष जर थेट येत असेल तर तुम्ही याचा विचार करायला हरकत नाही विचारापर्यंत आलोय बघू आता पुढे कसं आपण जर एकत्र मध्ये राजकारणाची आहे आपण जर नऊ वर्ष निवडणूक झालेली आहे त्या सगळं पाहताना होय प्रशासकीय कारभार आहे प्रदीर्घ काळ याच्यावर इलेक्शन झाले जी लोकशाहीचा मूळ जो आधारस्तंभ म्हणतो आणि त्याच्यात स्थानिक स्वराज्य संस्था आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये छोटी छोटी कामं ही आपल्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून होत असतात नागरिकांची पण आता हा गेल्या नऊ वर्ष कारभार प्रशासनाच्या हाताने तर प्रशासन काय म्हणे तेच खरं असतं असा सगळा जो विषय होता तो काही अंशी काही लोकांना तो बरा वाटत असला तरी मुख्य मास जो लोक आहेत मोठ्या प्रमाणावर त्यांना ते परवडत नाही किंवा त्यांना ते सोयीचं ठरत नाही त्यामुळे ह्या इलेक्शन होणं फार महत्वाचं होतं आणि अर्थात आता तुम्ही मुद्दा जो मांडलाय त्या सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आलेला आहे आणि तीस जानेवारी इलेक्शन व्हायचंय त्यामुळे दोन हजार एकवीसला पूर आता पुरामध्ये जी काय अवस्था होती ती आपण सगळ्यांनी पाहिलेली दयनीय अवस्था होती कधी कदमांच्या घरामध्ये पाहिलं होती चितपूर मध्ये पूर्ण परिस्थिती होती आणि अशा परिस्थितीमध्ये बचाव समितीने जे आंदोलन पुकारलं त्यानंतर काळ काढण्यात आला होता मात्र कदम साहेब बचाव समितीमध्ये असा काही निर्णय झाला होता का की फक्त हा जो आहे बचाव समिती आहे त्यामुळे निवडणुकीचा कुठेही विषय येणार नाही असा काय विषय झाला होता का विषय झाला होता नाही मी असं म्हणणार नाही की विषय झालाच नव्हता म्हणून असं ठरलं होतं की बाबा एक पिल राजकीय म्हणून पुढे यावं आणि असा आमचा ठराव झाला होता आणि त्याप्रमाणे काम पण सगळ्यांनी करतायत सगळ्यांनी प्रामाणिकपणे काम केलं आणि त्याचा रिझल्ट सगळ्यांना कळला की शासनावर दबाव आला आंदोलन झाली नागरिकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद झाला आता काळानुरूप म्हणजे आता या गोष्टीला जवळजवळ चार वर्ष आली पाचवं वर्ष सुरू आहे म्हणजे थोडस बदल होणं अपेक्षित आहे काही लोकांना लोकांमध्ये हा विषय होता ना बचा समितीने म्हणजे हे केलं होतं राजकारणा केलं होतं का पुढच्या निवडणुका केलं होतं का आमचे नाही नाही असं काही नाहीये असं अजिबात काही नाहीये त्यावेळी जो ठरला होता आणि त्यावेळेचा जो विषय होता म्हणजे तेव्हा मुख्य मुद्दा काय होता किंवा किंवा गाळ काढणे आपला शहर आणि परिसर हा गाळापासून मुक्त करणे जेणेकरून पुराचा धोका कमी होईल आणि यासाठी लढा देणे त्यासाठी सरकारशी चर्चा करणे ह्या सर्व गोष्टी प्रोसेस सुरूच आहेत ना आता ते असं काय झालं नाही की ते बंद पडलेत त्या त्याप्रमाणे सरकार करत आहे त्याची परंपरा ती पुढे चालू आहे दरवर्षी निधी येतोय गाळ काढला जातोय तो आता वाढीव पद्धतीने व्हायला पाहिजे हे खरं आहे म्हणजे तो आणखी निधी मिळाला पाहिजे त्याचा पाठ तो विषय म्हणतो राजकारणाचा मुद्दा असून तेच सांगतो म्हणजे त्याला कलाटी देऊ नका नाही नाही मध्ये तुम्ही शब्द दाने त्यावर कशामध्ये कलांटी देऊ नका मुळात आपला विषय काय की राजकारण जे आहे ते करू नका म्हणजे ठरलं होतं ना ठराव झाला होता ना तुम्ही तर आता तुकडून घेतला मग कलाटी कशाला देत आहे स्पष्ट या गोष्टीला वर्ष किती आली पाच वर्ष आले पाच वर्ष माणूस बदलतो पाच वर्षांत माणूस बदलत नाही पाच वर्ष ही प्रोसेस सुरू आहे प्रोसेस सुरू आहे प्रोसेस कुठे खंडित झाली नाही मूळ मुद्दा काय होता या प्रोसेस मध्ये खंड खंडता कुठे येता कामा नये आता तो अजेंडा कायमस्वरूपी सरकारच्या माध्यमातून सुरूच आहे पस्तीस वर्ष पत्रकार करतात पहिले शिकून नाही आता शिकून काय वाटतं खूप फरक आहे प्रचंड फरक आहे राजकारण आहे समाजकारण आहे नगर म्हणजे विकासाचा हे विषय आहे प्रचंड फरक आहे आता तुम्हीच बोलत आपण दोन हजार एकवीसच्या पूर्वाची गोष्ट केली या अगोदर पूर भरत नव्हता भरत होता परंतु सगळं भौगोलिक जिओग्राफिकल बदललेलं आहे पाऊस प्रचंड प्रमाणात पडतो आहे शहराचं रुंदीकरण व्हायला पाहिजे होते ते रुंदीकरण होत नाहीये काही समस्या आहेत ज्या नागरी समस्या आहेत त्याच्यामध्ये मोठे प्रश्न उपस्थित झाले गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहेत मग यातून मार्ग काढण्यासाठी एक वेगळा पर्याय पाहिजे एक ऑप्शन पाहिजे आणि तो कुठेतरी या हिच्यातूनच तो यायला पाहिजे कारण वेगळ्या विचाराची पण लोक आली पाहिजेत लोक लोका लो, लोकांमध्ये पर्यंत जो बदल अपेक्षित आहे लोकांमधली काय हे आहे ती पण लोक आली पाहिजेत असं सर्व जर विषय झाला तर ह्या शहराचं जे कोकणाची राजधानी म्हटलं जातं या शहराचं बदल सांस्कृतिक हे म्हटलं जातं भुयारी गटार योजना जे आहे किंवा इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असो किंवा भाजीमध्ये मटण मार्केटची गाडे असो हे मुद्दे प्रामुख्याने गाजत आहेत विषय आहेत किंवा आपण इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र असो भुयारी गटार येणार असो भाजीमध्ये मटन मार्केट असो किंवा अन्य काही गोष्टी असो कसं पाहत सांस्कृतिक केंद्र आता काय झाले सुरू झालं अनेक वर्ष ते आता सुरू झाले त्यामुळे आता लोक त्याचा आनंद घेत आहेत नवीन बरोबर गोष्ट गोष्टी पंधरा वर्षामध्ये गेली म्हणजे एक पिढी तरुण होऊन पुढच्या एजला गेली आता भुयारी गटांची योजना किंवा भुयारी इव्हन केबलिंग आहे म्हणजे एम एसीडीच्या केबल टाकण्याची के पण योजना होती काय आहे कोणी इम्प्लिमेंट केलं नाही याबद्दल अनेक तर्कवितर्क त्या वेळेच्या लोकप्रतिनिधी तो तो निर्णय घेतलेला आहे परंतु आत्ताच्या घडीला आपण विचार केला तर ती आवश्यकता योजना आहे कारण पुराच्या पार्श्वभूमीवर काही उपाययोजना अपेक्षित आहे जातात तुम्ही हा मुद्दा उपस्थित करताय ज्यावेळी आपल्याकडे पूर भरतो शहरामध्ये अगदीच पूर म्हणजे मोठ्या प्रमाणात पाणी भरतं असं म्हणूया ते तेव्हा सगळी लाईट व्यवस्था सगळी बंद केली जाते सुरक्षितेच्या दृष्टीने जर भुयारी प्रमाणात ती केली गेली के किंवा भुयारी गटार योजना पण केली तर पाणी होण्याचा किंवा ह्या लाईटचे पण सफ केबलिंगचा विषय पण निकालात निघू शकतो तुम्ही पण कदम आहात आणि अजून राजकारणामध्ये एक कदम आहे जे माझे आमदार होते आणि आता नगरधिष्ठ बाजाराला निवडणूक योजनामध्ये उतरणार आहेत कदम साहेब माझी आमदार असलेली व्यक्ती नगराध्यक्ष पदाला उतरावं तुम्हाला काय वाटतं पत्रकार हा भाई सगळे रमेश बोलत असेल तो काय शेवटी त्यांचा व्यक्ती तुम्ही पत्रकार म्हणून मी नगराध्यक्ष पदाला उभे राहणार विचारत नाही तुमच्या समोर जे आहे तुमच्या आणि कर्मांचे जवळ कदम कदम बळाचे जे आहे कशी काही काय ज्यावेळी काय वेळा तुम्ही कदम कदम खूप एकत्र होता आता ते तुमच्या समोर उमेदवार सुद्धा असतात विशेष आहे कसं वाटतं काय कदम आहे कुठं ते कळापी देऊ नका मुळात माझी आमदाराच्या व्यक्तीच्या व्यक्तीने हा विषय प्रत्येकाचा व्यक्तिगत विषय एक लक्षात घ्या राजकारणात कोणी काय करायचं किंवा समाजकारणात कोणी काय निर्णय घ्यायचा त्याचा विचाराचा विषय माझा विचार वेगळा आहे त्यांचा विचार वेगळा असू शकतो प्रत्येक वेळी काय प्रत्येक गोष्टीत कोणाचंही नाव जरी असे म्हणजे सगळ्यांशी नाही मी पत्रकार म्हणून सगळ्यांशी मिळता जुळता आहे सगळ्यांच्या स्वभावाशी माझी मैत्री आहे असं काय नाही मी समाजातला माणूस आहे समाजकारण करणारा माणूस आहे पत्रकारांच्या माध्यमातून समाजकार्य करणार माझ्याशी सम, माझे सगळ्यांशी संबंध चांगले आणि सगळ्यांशी माझेशी पण संबंध चांगले असा काहीच झालं नाही की आमचं काही राजकारण हा भाग अग्रहीत आहे वेगळा आहे तो अप्रिय भाग असू शकतो पण आणि दुसरा जो मुद्दा मूळ विचारत की कुणी उभा राहायचं काय तो जास्त त्याचा निर्णय की सतीश कदम नेमका कोणता झेंडा घेणार नाही कारण का मुळात पत्रकार आहात सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात आणि आता, आता नगराध्यक्ष बदल इच्छुक आहेत ते अनेकांना वाटणार आहे की कोणता झेंडा घेणार हाती कदम साहेब कोणता झेंडा हाती घेणार एकदा स्पष्ट सांगतो सगळ्यांना आपल्या माध्यमातून मी जो उमेदवारी लढवण्याचा अजून निर्णय फायनल केला नाही पहिली गोष्ट विचार कर इथं चिंतकाशी माझी चर्चा चालू आहे माझ्याबरोबर जे सपोर्टर आहेत त्यांच्याशी किंवा माझ्या पत्रकार क्षेत्रातील जी मंडळी आहेत चांगली येते हुशार अभ्यास मुंडे यांच्याशी चर्चा सुरू आहे तर त्यांच्याशी करून मी समाजकारणातून लोकांना एक पर्याय देण्याचा प्रयत्न करतोय पर्याय आता तो पर्याय लोकांना आवडेल न आवडेल त्यांना पर्याय वाटेल न वाटेल हा माझ्या हातातला विषय नाही आहे हा भाग एक लक्षात घ्या मी कोण राजकीय माणूस नाही आय एम नॉट द पॉलिटिकल पर्सन मी बेसिकली सोशल पर्सन आहे मी पत्रकारेच्या माध्यमातून काम करतो आहे परंतु असं नाही ना की राजकारणाचा विषय राजकारणीच लोकांनी लढवला रा पाहिजे कोणी सामान्य माणूस करू शकतो मला वाटलं मग अशी तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला की शहराची अवस्था काय आहे मग ह्या शहराच्या अवस्थेबद्दल मी तीस वर्षे पस्तीस वर्षे लिहितोय बोलतोय सहभागी होतोय अनेक संघटना काम करतोय पाणी प्रश्नावर काम करतोय पूर प्रश्नावर काम करतोय जल म्हणून काम करतोय पण मला असं वाटलं की ह्या समस्या सोडवताना आपण सुद्धा काहीतरी लोकांच्या माध्यमातून पुढे जावं नगराध्यक्ष सारखी इलेक्शन आपण लढवावी लोकांना हा पर्याय रुचेल तर बघूया वाटलं तर आपण निवडणूक लढवूया पण मी कोणाचा पॉलिटिकल पर्सन पण लोकांना असं वाटतं की कदम कोणत्या पक्षाचे नाही काय संबंध नाही सबंध अपक्ष म्हणून अपक्ष स्पष्ट सांगतो निवडणूक लढवली तर अपक्ष पत्रकार आणि समाज कार्यकर्ता म्हणून मी निवडून लढवण्या समोर तुल्यबळ उमेदवार असणार आहेत म्हणजे आपण इच्छुक आहेत उमेद सत्पाद बाईसमोर आहे बाळा कदम आहे अजून सगळ्या नाव समोर येतील असं सगळं असताना कशी टक्कर एक लक्षात घ्या हीच काय लढाई म्हणून मी बघत नाहीये मी एक पर्याय म्हणून देतोय सगळे तुल्यबळ आहेत सगळे चांगले आहे मी कोणाबद्दल असं म्हणत नाही की हा असा आहे आणि तो तसा आहे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम करत राहिले ते पण काम करत प्रत्येक जण आणि मला असं वाटतंय की एक पर्याय म्हणून माझा मी पुढे आणणार आहे लोकांना वाटलं चौघांमधला माझा पर्याय जर जा त्यांना आवडला तर माझा पर्याय स्वीकारतील नाही स्वीकार का काढून द्यावं असं नेमकं काय तुमच्याकडे आहे काय सांग मला एक सांगा मी मी नगराध्यक्षाचे जेव्हा पदाचा विचार करतो मी व्यक्तिगत तो मी असं मला वाटतं एखाद्या शहराचं जेव्हा मी प्रतिनिधित्व करतो प्रथम नागरिक म्हणून तर ती, ती शिक शिक चा चा जी कुणी व्यक्ती असावी ती वेल एज्युकेटेड पाहिजे उच्च शिक्षित पाहिजे विद्या विभूषित पाहिजे त्याला सर्वसाधारण शहराच्या बद्दलच्या ह्याची माहिती पाहिजे त्यांनी त्याच्यामध्ये काम केलेलं असलं पाहिजे त्याच्यामधले कायदे कानून सरकारशी असलेले कायदे कानून किंवा त्यांचे वरिष्ठ पातळीवर कोणाशी चर्चा करायची असेल बैठक करायची असतील आपल्या शहरातल्या समस्या मांडायच्या असतील अगदी सचिव लेवलपर्यंत पर्यंत असेल आय एस लेवल्स पर्यंत असतील हरित लवासारखे प्रकरण असतील ब्ल्यू लाईन रेड लाईनचे विषय असतील पुराचे प्रश्न असतील ह्या सगळ्यांचं किमान नॉलेज द्यायला पाहिजे त्या व्यक्तीला कोणी असू ते मी जसं नाही नगराध्यक्ष तर त्यांनी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार त्यांनी त्याबद्दल असलं पाहिजे त्याला लोकांशी अप्रोच असला पाहिजे लोकांनी त्याच्याशी अप्रोच ठेवला पाहिजे ह्या सर्व पॉलिटिक्स किंवा माझ्याकडे आहे असं मला वाटतं विश्वास आहे ज्या पद्धतीने मला फीडबॅक येतो मी ह्या पद्धतीने मी नॉन पॉलिटिकल पर्सन म्हणून आहे त्यामुळे लोकांना जर पर्याय सक्षम पाहिजे एज्युकेटेड वाईस पाहिजे मला लोकांनी अप्रिशिएट केलं नसतं मला पुरस्काराने सन्मानित केलं नसतं आज जलदूतून मी काम करतोय ते पण शासना समितीवर केले काम मोडक समिती आपण काम केलेलं आहे तिथं पण आपण केलंय मला सांगायचा मुद्दा असाय की शहराच्या ह्या जडक मध्ये माझं काम चालू आहे आणि म्हणून लोकांनी मला जर स्वीकारलं तर मला खूप चांगलं काम करत आहे मोरक समिती असतुकडे कौतुका साहेब पद आहे मला एक सांगा जेव्हा तुमच्या काय फोन आले राष्ट्रीय नेत्यांचे नाही नाही फोन वगैरे काय कोणाचा आला नाही पण आपण काय आले आपल्या जवळचे असं काय आलेलं नाहीये ते कशाला ऑफर देतील मी नॉन पोलीकर परिसर केल्यामुळे मला मला वाटत नाही कोणा पत्रकार मला काय वाटतं की आता जे आपण जे क्षेत्र पाहतोय महायुती महाविकास आघाडी एकत्रित निवडणूक लढवली कि स्वतंत्र हे सध्याचं वातावरण बघता त्यांचं चालू आहे प्रयत्न महाविकास आघाडीचे पण प्रयत्न चालू आहेत की एकत्र लढवावी महायुतीचे पण त्या पद्धतीने मला वाटतं अलीकडे काय बैठका झाल्यात ते प्रयत्न सुरू आहेत पण या दोन तीन दिवसामध्ये ह्या विषयाचा निर्णय लागेल असं अपेक्षित आहे लढवायची की नाही लढवायची शेवटी उमेदवारावर पण आहे कोण उमेदवार त्यांच्या पसंतीचा आहे माहितीचा त्यांचा उमेदवार पसंती एकमत ठरवायला पाहिजे शिवाय कार्यकर्त्यांना पण न्याय दिला पाहिजे पत्रकार म्हणून सांगते गोष्टी पत्रकार म्हणून कार्यकर्त्याला पण न्याय दिला पाहिजे ना शेवटी तीन पक्ष एकत्र येतात तीन तीन तेव्हा मग त्या वाडामध्ये मग नगरसेवक नगराध्यक्ष थोडासा बाजूला ठेवा पण नगरसेवाच्या पदाला जस्टिफाईड करणं महत्वाचं आहे ना एका जर दावेदारी किती लोकांची करायची जी, त्यांची नाराजी घ्यायची की नाही हा सगळा मुद्दा येतोच ना शेवटी त्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं असतं पक्षाला झोपून देऊन काम केलेलं असतं त्याला नाही मिळालं पाहिजे कारण ही ही जी इलेक्शन असतात ना हे स्थानिक स्वराज्य ही कार्यकर्त्यांची इलेक्शन असतं हा महत्वाचा वण मुद्दा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या इलेक्शन ह्या कार्यकर्त्यांसाठी असतात आणि नेत्यांनी त्यांच्यासाठी काम करायचं आणि इतर जे इलेक्शन असतात विधानसभा असू दे लोकसभा असू दे किंवा मग बँक विधान परिषद असू दे ह्या नेत्यांच्या इलेक्शन असतात तेव्हा कार्यकर्त्यांनी काम करतात का अशी थोडीशी एक ही राजकीय सांगड आहे त्यामुळे कार्यकर्त्यांसाठी जस्टिफायडेबल असं जर पक्षाने केलं तर मला वाटतंय होईल तुमची अशी ऑब रेकॉर्ड अशी माहिती आम्हाला मिळालेली आहे सूत्रांची माहिती आहे की जेव्हा तुमचं नाव पुढे आलं तेव्हा भाईनी कौशिक तुम्हाला फोन केला होता नाही असं काय झालेलं नाही फोन वगैरे केलेला ना नाही फोन नाही मला कोणाचा फोन अपेक्षित असेल आणि असं काय फोन आहे पत्रकार वर्षमध्ये तुमच्या ना। नावाचं पालकमंत्री उदय समाज नाव पण असं होतं की सतीश कदम ही चर्चा माझे कोणी हितचिंतक असते माझे आवडते हे असतात ते बोलतात प्रेमापुरी बोलतात परंतु असा कोणाचा मला फोन पण नाही मला वाटत नाही कोण फोन करेल म्हणून फोन करायचा काय प्रश्न त्यांना जर मी निषेध केला समजा तो उभा राहिलो तर ते काय त्यांचे उमेदवार त्यांचे तयार आहेत सगळ्यांचे सगळ्यांचे राजकीय उमेदवार तयार आहेत त्यांच्या अगोदर फायनलाईज झाल्या आता फक्त दोघां तिघांपैकी कोण हा फायनल होईल ते कदमसाहेब असंही मत राहत कदमशाही फक्त हवा करतायत राहणार मैदानातून ते बाहेर होती मी अजून विचार नाही केलाय लक्षात घ्या मी करते मी हवा करतोय म्हणजे मी हवा करण्याचा प्रश्न येत नाही तुम्ही जो शब्द वापरतोय आता तो तसा चुकीचा आहे एक लक्षात घ्या लोकांचा कल पण बघितला पाहिजे ना नुसतं तुम्ही डायरेक्ट जाऊन मी उलाढवतोय मग असं काहीतरी नौखाम उमेदवार बाशिवा असं नाही होत आपल्याला जर करायचंच असेल तर व्यवस्थित सगळा सर्व कशी विचार केला पाहिजे लोकांची मतं जाणून घेतली पाहिजे लोकांमध्ये जाऊन विचार केला पाहिजे पर्याय आपला सक्षम आहे की नाही लोकांकडून तपासून घेतलं पाहिजे किमान तुमच्यासारखे इथं चिंत काय त्यांच्याकडून पण फीडबॅक घेतला पाहिजे आणि मग त्या देण्या प्रयत्न आला पाहिजे आता पूर्वीसाठी इलेक्शन झाले नाही पाच दहा वर्षापूर्वीचा जो पॅटर्न आहे इलेक्शनचा आणि आताचा पॅटर्न फार वेगळा आहे हे लक्षात घ्या साहेबांनी एक मुद्दा उपस्थित केला क्वालिफाईड सगळ्यात महत्वाचा मुद्दा होता उपस्थित होते क्वालिफाइड जे असेल त्यांनी त्यांचा मुद्दा उपस्थित परफेक्ट आहे का अशी लोक गेली पाहिजे त्याच्या कामांना कदमसाहेब मालिक सांगा छुप्या पद्धतीने होतात छुपून असं काही घडेल हो हो कोणाशी होऊ शकतं काय आता लगेच तुम्ही तुम्ही खूप दान कराल शब्द झाला नव्हे तुमच्या अजून प्रसिद्ध आहे बरोबर आहे त्याच्यामुळे मला असं वाटतं की नाही नाही छुप्या पद्धतीने होणारच आहे त्याबद्दल हे नाही शेवटी तो राजकारणाचा एक भाग आहे पण आता आता या क्षणाला अजूनही आचारसंहिता पण घोषित झाली नाही टप्प्याचा होता पण म्हणजे पुढच्या आठवड्यात इलेक्शन लागू शकते अशी शक्यता आहे पण आता लगेचच त्याचं बघा जोपर्यंत नावांची घोषणा होत नाही त्यांच्या त्यांच्या पक्षाकडून तोपर्यंत काय गणित आहे ते आता सांगणं म्हणजे थोडक्यात थोडंसं जरा घाई घाईचं होईल त्यामुळे या कन्क्लुजन पण होणारच नाही असं पण काय नाही तुम्ही करा असाल म्हणजे फिरा असाल एकंदरीत काय म्हणता येतं तुम्हाला आता बघा मधी काही बातम्या आल्या त्याच्यानंतर मी लोकांमध्ये जेव्हा फिरत होतो तेव्हा किंवा बाजारपेठेत जातो किंवा बाहेर तेव्हा लोकांचा खूप चांगला हे फीडबॅक काय लोकांचं कशा कशाबद्दल विकास कामांच्या वरती काय म्हणतात लोकांचं एक लक्षात विकास कामांचा निकषत्ता बदललाय म्हणजे मी तुम्हाला स्पष्ट सांगतो गटार आणि रस्ता हा म्हणजे विकास, परस्ता। नहीं। परस्ता। नहीं। विकास काम नाही गटारे विकास हे प्रशासनाचं कामच आहे त्यांनी केलंच पाहिजे दरवर्षी ती केली पाहिजे पूर्वी लोक म्हणायचे मी तुमचं गटार करून देतो मी तुमचं असं काय नाही मेन म्हणजे शहरातल्या ज्या मुख्य समस्या जसे पार्किंगची समस्या आहे गाड्या कुठे लावायच्या लोकांनी सर्वात मोठ्या टॉयलेटची समस्या आहे लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर येतात शहरामध्ये येतात त्या शौचालय किंवा जे रिन्स आहेत ते आपल्याकडे फार नाहीयेत त्यांची संख्या वाढली पाहिजे शहरातल्या पाण्याचा पुऱ्याचा जो प्रश्न आहे तो अजून पूर्ण निकाली निघाला नाही म्हणजे ती प्रोसेसमध्ये संरक्षण भिंत आणखी वाढली पाहिजे आपल्याला गाळ मोठ्या प्रमाणावर आणखी काढला गेला पाहिजे इथे कायमस्वपी यंत्रणा उभी राहिली पाहिजे अशा जे वेगवेगळे निकष आहेत ते वाढले पाहिजे किंवा ना शहरामधलं जे रुंदीकरण आहेत म्हणजे रस्त्यांचे रुंदीकरण आहे रस्त्यांची रुंदीकरणं मोठ्या प्रमाणावर कारण ट्रॅफिक खूप वाढलेलं आहे पर्याय रस्त्यांची रस्ते दुरुस्त राहिले पर्याय रस्त्यांची चाचपणी केली पाहिजे आता एक गोष्ट चांगली आहे मापतला पूल होतोय पर्याय रस्ता आपला होतोय खूप चांगली गोष्ट आहे म्हणजे त्या पद्धतीने ती नियोजन आहे तर तशा पद्धतीने की काय करता येईल का दुसरी बाजारपेठ आपल्याकडे प्रस्थापित व्हायला पाहिजे मेन बाजारपेठ तिथं सगळी गर्दी होती तिथं ट्राफिक प्रचंड असतं पण दुसरी बाजारपेठ होत नाहीये साईडला म्हणजे काय तळी वगैरे भागात उपनगर भागात ती प्रस्थापित व्हायला पाहिजे हे जे डिसिजन आहेत ते व्हायला पाहिजे आणि एकच मुद्दा राहिला मुद्दा खरा अधोरेखित करायला पाहिजे हा म्हणजे ती कशासाठी हे पूर्ण पंचवीस वर्ष आणि शंभर वर्षात याच्यामध्ये आपल्याकडे प्रोहिबिटेड झोन आहे आणि आपल्याकडे रस्टिकटेड झोन आहे प्रतिबंधित आणि जे क्षेत्र आहेत आपल्यामध्ये तर त्या निळी रेषा कमी रेषा कमी होण्याबद्दल आणि कन्स्ट्रक्शनला परवानगी देण्याबद्दल सुद्धा मोठा निर्णय अपेक्षित आहे तो एका दुसरा माणूस करू शकत नाही ती मोठी प्रोसेस आहे तर हे सगळं आपल्याकडे घडवण्याची यंत्रणा उभी राहिली पाहिजे आपल्याकडे शेवटचे दोन प्रश्न आहेत पहिला प्रश्न मग शिकवला की प्रस्थापित बाजारपेठ झाली पाहिजे मुळात आता हे प्रस्तावित बाजार सोडून नवीन बाजार पाहिजे मुवात आता बाहेरून जी लोक महिला येतात राष्ट्रपती बसतात आता आय शिंगे मध्ये नगरपालिकेने कारवाई केली होती आपलं पान गेले असतो काय परिस्थिती होत म्हणजे त्या लोकांनी पोट भरायचं नाही का कसं आहे आता याच्यावर दोन दोन मत आहेत म्हणजे व्यापारी जी मंडळ आहेत आपल्याकडे त्यांचं असं मत आहे की आम्ही टॅक्स भरतो आम्ही सगळ्या की आपल्याला जे चोरवणी गावात लोक आहेत ती रस्त्यावरती भाजी विकणारे लोक असतात ना, ले ना ले ने, लेड़े ने, लेड़े ने, लेड़े त्यांच्या मुद्दा मी उपस्थित केलेला आहे तो, त्यांना तो मध्यंतरी तो तो एक निर्णय असा झाला होता आता या आताच्या प्रशासनाने काय केलं मला माहिती नाही पण मागच्या याच्यामध्ये एक निर्णय झाला होता या लोकांना सांस्कृतिक केंद्राची इथे जागा दिली पाहिजे तिथं बसावं लागा द्यायची त्यांनी येऊन शिक शेवटी पोट भरण्याचा अधिकार सांग पण ह्याला हाच पर्याय की त्याला एक ठिकाणी कुठेही इजा होते केंद्र नव्हते म्हणतोय अजूनपर्यंत तुमचं ने मार्केटने अजूनपर्यंत रिजाव प्रक्रिया कुठे रिस्पॉन्स यालाय का शांत का तुमची लेखणी काय शांत बसली पत्रकार लेखणी काय शांत बसते का कुठे लेखणीला कुठे असं काय होत नाही आमच्या रेक्टने पुरुष स्टॉप पण आहे आणि शांत पण नाही आपण वेळ आली की सगळ्या गोष्टी लिहूया सध्या तरी आपण हे जे रन शिंगण थोडस आहे की रन आहे कदम साहेब अनेक जण तुमच्यावरती फ्रेम करणार आहेत तुमच्या वर्तमानपत्र बातम्या येतात ज्यात येतात त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता सर्वांना हेच मी विनंतीने आवाहन करणार आहे की मी विचार करतोय अजून माझ्या सर्व याच्याशी मी बोलणार आहे चर्चा करणार आहे या निर्णय प्रति याचा पण सकारात्मक दृष्टीने त्या दृष्टीने पाऊल दबाव पडला तर हा विचार करताना दबाव पडला करता तर एका दबाव पडला तर नाही दबावाला माझ माझा स्वभाव नाही मी तुम्हाला माहिती आहे माझ्या बरीच वर्ष तुम्ही राहत आहे माझ्या बरोबर राहा म्हणजे बरोबर आहात माझ्यावर मी कोणाच्या दबावाला बळी पडत नाही किंवा मी दबाला हे पण नाही जुगारून देतो माझ्यावर कोणाची दबाव टाकण्याचं धाडस पण होणार नाही होत पण नाही त्यामुळे मी माझा स्वतंत्र विचारायचं हा मात्र मी माझ्या सहकार्याशी माझ्या हिता चर्चा नक्की करेन आणि विचार करेन की चांगला पर्याय देता येतो की नाही ते जर फीडबॅक घ्यायला आपण नक्कीच पुढे जाणार आहे तुमच्यासारखे लोक माझ्या साथीला आहेत वर्तमानपत्राच्या माध्यमातून जाहिराती आहेत किंवा बातम्या येतात सोशल मीडियाच्या माध्यमातून ते समोर येते की कर्मांचं नाव समोर येते आता फक्त ते विचार करत चर्चा करतील जरबद्दल जाणून घेतील आणि निवडणूक रिंगणामध्ये उतरणार की नाही प्रश्न चिन्हच आहे म्हणजे अध्या त्याच्यावरती प्रश्नावरती उत्तर नाही आपण उत्तर शोधतोय उत्तर नाही उत्तर असं तर बाबत ठरणार नाही धन्यवाद थँक्यू